अतुल बाबांचा हा विजय त्यांच्या आजोबापासून त्यांनी आणि डॉक्टर सुरेश बाबांनी सहकाराच्या माध्यमातून हे जाळं उभं केलं आणि कोरोना काळातील लोकांची विनामूल्य सेवा करण्याचा जो प्रयत्न झालेला आहे आणि एकूणच या मतदारसंघाने महिलांनी, तरुण कार्यकर्त्यांनी जो उठाव केलाय, याचं हे उत्तर हे फलित विजयामध्ये रूपांतर झालेलं आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही.
आज या ठिकाणी आमचे नेते माननीय डॉक्टर अतुल भोसले यांची विजयाकडे वाटचाल आहे. हे जे भारतीय जनता पार्टीच्या सूक्ष्म नियोजनाचा, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे परिश्रम घेतला त्याचा हा परिणाम आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या बरोबरच माननीय अतुलबाबा भोसले यांनी जो संपूर्ण विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला, त्यांच्या कुटुंबियांनी पिंजून काढला, ह्या त्या सर्व कुटुंबियांच्या नियोजनाचा हा वाटचालीकडे, विजयाच्या वाटचालीकडे जो सुरू आहे, हे सर्व श्रेय त्या सर्वांना जातं. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जातं. शहरात ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्व सहकारी मित्रांना जातं. महायुतीच्या सर्व जे घटक पक्ष आहेत त्या सर्वांनी एकजुटीने काम केलेलं आहे. त्या सर्वांना या विजयाचं श्रेय निश्चित द्यावं लागेल.
ओके.
किती किती मत? किती किती मत? कोण म्हणतो येत नाही? भारतीय जनता पार्टीचा.